नमस्कार मित्रांनो, ज्या महिलांचे पती नाही आहेत, वडील नाही आहेत, विधवा महिला आहेत, अशा महिलांनी KYC कशी करायची त्याबाबत एक महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे. त्याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. आणि ज्या महिलांची अजूनही लाडकी बहीण योजनेची KYC बाकी आहे त्यांच्यासाठी तारीख वाढणार आहे का याबाबत देखील या व्हिडिओमध्ये आपण माहिती समजून घेणार आहोत. बघा मित्रांनो, या अगोदर देखील आपण सांगितलं होतं की ज्या महिलांचे पती वडील नसतील त्या महिलांनी KYC करण्यासाठी थोडं थांबून घ्या, नक्की तुमच्यासाठी काही ना काही अपडेट येईल. तर या व्हिडिओमध्ये स्वतः आपल्या महिला व बालविकास विभागाच्या ज्या मंत्री आहेत आदिती तटकरे त्यांना याबाबत प्रश्न विचारण्यात आला आणि त्यांनी सांगितलेली माहिती अशी आहे, तुम्ही स्क्रीनवर या ठिकाणी बघू शकता.
त्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे किंवा वडिलांचं निधन झालेलं आहे किंवा डिवोर्स असतील, म्हणजे एकल महिला असतील, त्यांच्यासाठी आम्ही वेबसाईटवर एक ऑप्शनच्या संदर्भातलं एक वर्किंग करत आहोत की त्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं जर निधन झालं असेल तर त्यांचं डेथ सर्टिफिकेट किंवा डिवोर्स झाला असेल तर ते डिवोर्सचे पेपर्स अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून हे आम्ही तिथं ऑप्शन्स तयार करत आहोत. त्यासाठी वेबसाईटमध्ये ज्या काही त्या पेजवर ज्या काही बदल करण्याची गरज आहे त्याची प्रक्रिया ही आम्ही सुरू करत आहोत. त्यामुळे साधारणपणे ज्या सर्व पात्र महिला आहेत त्या लाभापासून वंचित राहता कामा नये या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत.
तर बघा, या ठिकाणी महिला व बालविकास विभागाच्या ज्या मंत्री आहेत आदिती तटकरे यांनी स्वतः सांगितलेलं आहे की वेबसाईटवर त्या ठिकाणी पर्याय उपलब्ध होणार आहे. आता बघा, ज्यावेळेस आपण इथं लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जातो तर त्या ठिकाणी eKYCचा option आहे. सुरुवातीला महिलेचा आधार कार्ड नंबर टाकावा लागतो आणि त्यानंतर त्या ठिकाणी वडील किंवा पतीचा आधार कार्ड मागतं. अजून देखील या वेबसाईटवर कुठलंही अपडेट करण्यात आलेलं नाही आहे. महिलेचा आधार नंबर टाकल्यानंतर त्यांनी प्रश्न विचारायला हवा की तुम्ही विधवा आहात का, एकल महिला आहात का, असा प्रश्न त्या ठिकाणी विचारायला हवा. आणि जर एकल महिला असेल, एकच महिला असेल कुटुंबामध्ये, तर त्या महिलेची KYC त्या ठिकाणी तिथून पुढे लगेच सबमिट व्हायला हवी, कारण एकाच आधार कार्डवरून, ज्यांच्याकडे दुसरा आधार कार्ड नाहीच आहे, तर त्यासाठी या ठिकाणी अपडेट येणार आहे. जर 18 तारखेपर्यंत अपडेट नाही आलं किंवा एवढ्या 1-2 दिवसामध्ये अपडेट आलं तर त्याची माहिती आपल्या चॅनलवर देण्यात येईल. त्यामुळं ज्या महिलांचं अजून KYC बाकी आहे किंवा ज्या महिलांचे वडील नाही आहेत, पती नाही आहेत, विधवा महिला आहेत, अशा महिलांनी अजूनही त्या ठिकाणी थोडीशी वाट बघा. अपडेट आल्यानंतर त्याची माहिती आपल्या चॅनलवर देण्यात येईल. आणि जर तुमची KYCची जी मुदत आहे 18 नोव्हेंबर, 18 नोव्हेंबर तारीख संपल्यानंतर देखील अपडेट आलं नाही तर अशा महिला KYCसाठी वंचित राहतील का, तर असंही नाही आहे मित्रांनो. कारण बघा, ही जी 18 नोव्हेंबरची तारीख आहे ती कदाचित वाढण्याची शक्यता आहे आणि याबाबत स्वतः आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माहिती दिलेली आहे. बघा त्यांनी काय म्हटलेलं आहे.
ठीक आहे, अडचणी येत असतील तर अशा पद्धतीनं आता लाडकी बहीण योजना आणली, ही जवळपास सप्टेंबर ऑगस्टमध्ये आणली, मला वाटतं ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर. त्यावेळेस सुरुवातीला आम्ही काही गोष्टीला शिथिलता ठेवलेली होती, परंतु आता प्रत्येक हा निधी त्याच लाडक्या बहिणीकडे जी लाभार्थी म्हणून त्याच्यामध्ये बसते तिच्याकडे जावा म्हणून हे KYC वगैरे ह्या गोष्टीचा आपण वापर करतोय. त्यामध्ये आपण फार तर मुदत वाढवायची असेल तर आम्ही मुदत वाढवू, पण KYC ही करावीच लागेल. ठीक आहे.
ओके, आता मुदत वाढवली जाऊ शकते, परंतु अजून त्याबाबत कुठलाही निर्णय झालेला नाही, कुठलाही शासन निर्णय किंवा परिपत्रक आलेलं नाही आहे, परंतु तारीख वाढू शकते. तुम्ही एक 16-17 तारखेपर्यंत तरी अपडेटची वाट बघू शकता. जेव्हाही जसंही काही अपडेट येईल त्याची माहिती आपल्या चॅनलवर आपण देत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मागे एकदा व्हिडिओमध्ये कमेंट होती एका जणाची की तुम्हाला काही माहीत नसतं आणि उगाच तुम्ही व्हिडिओ बनवता. तर मित्रांनो, आपण लाडकी बहीण योजनेच्या बाबत सुरुवातीपासून योग्य आणि खरी माहिती देत आलेलो आहे. ज्यांचा विश्वास आहे त्यांनी नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवलं असेल. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.